महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागामध्ये पाण्याचं सध्या दुर्भिक्ष आहे आणि मराठवाड्यातील एक हजार दोनशे चोवीस गावं आणि चारशे शहाऐंशी वाड्यांमध्ये सध्या पाणी टंचाई निर्माण झाली आहे भीषण. पिण्याच्या पाण्याची समस्या मार्गी लावण्यासाठी जिल्हा प्रशासनानं टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू केलाय. सद्यस्थितीला मराठवाड्यातील टँकरची संख्या ही एक हजार सातशे अठ्ठावन्नच्या वर पोहोचली आहे. सर्वाधिक टँकर्स हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुरू आहेत. त्यामुळे मराठवाड्याला आता टँकर वाड्याचं स्वरूप आल्याचं चित्र दिसतंय. तर कोणकोणत्या भागामध्ये किती टँकर्सना पाणी पुरवठा होतोय त्याच्या आकडेवारीवरती आपण एक नजर टाकूया. छत्रपती संभाजीनगरमध्ये सहाशे अठ्ठ्याहत्तर टँकर्स फिरतायत आणि तिथे टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. जालन्यामध्ये चारशे अठ्ठ्याऐंशी टँकरद्वारे सध्या नागरिकांना पाणी पुरवठा केला जातोय. तर बीडमध्ये तीनशे नव्याण्णव टँकर आहेत ज्या माध्यमातून नागरिकांना पाणी पुरवठा सध्या केला जातोय, कारण इथे पाण्याचं प्रचंड असं दुर्भिक्ष निर्माण झालंय. धाराशिवमध्ये एकशे एकतीस टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. मराठवाड्यामध्ये लातूरमध्ये पंचवीस ठिकाणी पंचवीस टँकर्सनं पाणी पुरवठा केला जातोय. तर परभणीमध्ये चौदा टँकर आहेत सध्या जे पाणी पुरवठा करतायत नागरिकांना, कारण प्रचंड भीषण अशी पाणी टंचाई निर्माण झाली आहे. नांदेडमध्ये सुद्धा एकवीस टँकर्स पाणी पुरवठा करतायत. तर हिंगोलीमध्ये दोन टँकर्स आहेत जे पाणी पुरवठा करतायत. जिथे पाण्याची गरज आहे, नागरिकांना पाणी मिळत नाहीये, तिथे हे टँकर जाऊन पाणी पुरवतायत. तर महाराष्ट्राच्या डोक्यावरती सध्या दुष्काळाचे ढग जमा झाले, त्यामुळे मराठवाड्यासह विदर्भातील अनेक जिल्ह्यांना दुष्काळाचे प्रचंड चटके सहन करावे लागत आहेत. jalna जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये सुद्धा पाणी मिळणं अवघड झालंय. तालुक्यातील रेवळगाव इथे टँकर नसल्यानं गावकऱ्यांना दोन किलोमीटरवरून पाणी आणावं लागतंय.
चार पाच भांडे लागते इळातून, मग काय पाणी सांगितलं दुपारलो काम तर करणं होतच नाही आमच्याच्याने.
हा.
मग नुसतं पाण्यातच इळ जातो, लेकर रडतात पाण्यासाठी, तळतळ करतात लेकरं, जनावर दावे तोडायची येळ आली जनावराची बी. काय करा मग, इथं येऊन पाणी शेंदीत बसत रडत, आम्हाला शांत येत नाही म्हाताऱ्या माणसाला, कसं करावं मग आम्ही? शांत येत नाही काय नाही, पाण्याचा इतका प्रश्न अवघड झालाय. विहिरीत पाणी असताना पाणी येत नाही, टँकर नाही या गावाला, टँकर बी नाही गावाला, या काही नाही.
टँक टँकर नाही, टँकर नाही, टँकर बी नाही या गावात.
पाणी असताना सुद्धा दुर्दशा चालू आहे वीस दिवसापासून, त्याची दक्षताच घेत नाही सरपंच, कोणी मनावर घेत नाही. या
पण आता दोन किलोमीटर पाणी घेऊन जावं लागतं लोकांना.
कंटिन्यू जावं लागतं. पंधरा वीस दिवस झाली ही परिस्थिती आमच्या गावची. गावात सप्ताह होता, सप्त्याच्या वेळेस पाहुणे मंडळी होते, त्यावेळेस पाण्याची लई दुर्दशा झाली जास्त.
परिस्थिती काय, पाणीच नाही प्यायला, हे असं शेंदावं लागत आहे येऊन, कोणी कोणी शेंदून देत नाही काय नाही. मग आता काय करावं, तरी पाणी प्यायला न्यावंच लागत आहे लेकरा बाळाला.
मग काय अजून आता हे आता आलो तर पा कोणी पाणी भरून द्यायना, बसलो उभं राहिलो.
मग प- पाणी तुम्हाला शेणता येत नाही तर मग कसं घेऊन जाणार?
आता काय मग दिलं कोणी तर दिलं, नाही तर चालले घरला. मग काय करा?
पाणी प्यायलाच नाही तर आंघोळ कुठून होईन? प्यायलाच पाणी नाही तर आंघोळ कुठून होईन? मग तसंच प्यायचंच पंचायत पडी.
आणि मग काय करायचं आम्ही? कसं पाणी भरायचं? हा? आम्हाला टँकरची काहीतरी सुविधा करा, कारण की आमची अं, परिस्थिती तशी नाही ना पाणी भरायची. पाणी जर भरतो तर आम्ही अं, खायला कोण देईन? कामं कसे करायचे आम्ही? दुपार याच्यातच जाते आमची सगळं टाइम याच्यात जातोय आणि कोणी शेंदून देत नाही.
सगळी.
आमच्या सासूबाई वारल्या तर आम्हाला पाणी नाही. आमचे लोक पाहुणे असेच गेले बिगर पाण्याचे.
पाण्याचे बाजारात बसून लेकराला आंघोळ घालतो आणि ते पाणी धुण्याला घेत होतो आम्ही.
कशालाच पाणी नाही. हे इथं आमची मैत केली आमच्या सासूबाईची. एकवीस बावीस तारखेला मैत झाली सासूबाईची आमच्या. पाणीच नाही तर काय करावं?
एक महिना झाला आम्हाला पाणी नाही.
एक महिना झालं पाणी नाही.